Namaste, me Kiran Mastaani Barshikar. Welcome to my YouTube channel. कशा आहात मित्रांनो सगळेजण? तर आत्तापर्यंत मित्रांनो तुम्ही मला रोडवर मागतानाच पाहिलेलं आहे, पण मी माझ्या मनात स्वतःची मला हे होतं की आपणही काहीतरी करायला पाहिजे, सवरायला पाहिजे, कुठेतरी सुधारायला पाहिजे आपण सुद्धा. भरपूर लोक सुधारत आहेत, पण मला घरची पण माझ्या परिस्थिती अशी नाही आहे. लहानपणापासून आम्ही खूप म्हणजे खूप दुःख भोगलेले आहेत. माझ्या आईनी, मी, माझ्या कुटुंबाने. माझा भाऊ आहे लहान, त्यांना तर चौथीतूनच शाळा सोडून कामाला लागलेला. तर अशा परिस्थितीत आणि त्यात मी किन्नर झाले. किन्नरहून मी चेन्नई, मुंबई, इकडं तिकडं सगळीकडं जात राहिले. त्याच्यामुळं स्वतःचं आणि स्वतःच्या लाईफचं आम्ही काहीच केलं नाही आहे. आणखीन पण तुम्ही पाहता माझे व्हिडिओ, मी रोडवर मागूनच माझं घर, कुटुंब सगळं चालवते आणि मी राहते. तर मित्रांनो, मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेले आहे चारधाम यात्रा टूर पॅकेज आणि आपल्या गावाकडच्या गरीब लोकांसाठी एकदम कमीमध्ये मी घेऊन आलेले आहे. कारण महादेवांना जायची किंवा केदारनाथला जायची प्रत्येकाचं स्वप्न आहे. माझंही स्वप्न होतं ते, पण महादेवाने ते पूर्ण केलं आणि आज महादेवाच्या कृपेनंच की मी तुम्हा सर्वांना चारधाम यात्रा करायला नेणार आहे. तर आपलं बजेट असणार आहे फक्त 21,500 रुपयामध्ये स्लीपर क्लास. तुम्हाला थर्ड ACचं पाहिजे असेल तरीही मिळू शकतं 24,500 रुपयामध्ये मित्रांनो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला हरिद्वार, गंगा आरती, त्यानंतर आपण पहिलं जाणार आहेत यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ, त्यानंतर ऋषिकेश, अशी आपण तुम्हाला चारधाम यात्रा करणार आहे. आपली यात्रा तिकीटच्या नुसार चालू होणार आहे. म्हणजे समजा आपली यात्रा मुंबईतूनही सुरू होऊ शकते किंवा पुण्यातूनही. आता गावाकडच्या काही लोकांना मुंबईपर्यंत जाणं येणं पण शक्य नाही ना, त्यामुळं जर गावाकडचे जास्त लोकांचं तिकीट बुकिंग झालं तर आपण गावापासून मुंबई किंवा पुण्यापर्यंत जाण्यासाठी त्यांना बसची किंवा ट्रेनची व्यवस्था करून देणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सकाळचा ब्रेकफास्ट आणि रात्रीचं जेवण माझ्यातर्फे असेल. दररोज एक पाण्याची बॉटल आणि रूम मात्र तुम्हाला दोघा किंवा तिघांमध्ये शेअरिंग करावी लागणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही हजबंड वाईफ असेल तर त्यासाठी तुम्हाला सेपरेट रूमही बुक करून देण्यात येईल, त्याचे तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस लागतील. तर मित्रांनो, मी करते, तर प्लीज मला साथ द्या आणि सपोर्ट करा आणि मस्तानी टुरिझमसोबत एकदा केदारनाथ यात्रेची नक्की तयारी करा. चला तर मग लागा तयारीला. हां, आणि असेच माझे छान छान व्हिडिओ आणि माझ्यासोबत यात्रा करायची तुम्हाला आणि प्रत्येक ठिकाणी माझ्यासोबत यायचं आहे, तर मित्रांनो नक्की माझ्या पेजला लाईक करा आणि सबस्क्रायबर करायला बिलकुल विसरू नका, है ना. आणि व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी हा व्हिडिओ पोहोचेल तर लोक मला कॉन्टॅक्ट करतील. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्या इंस्टाग्राम IDला हे करा, किरण मस्तानी माझी इंस्टाग्रामची ID आहे, त्याच्यावर केदारनाथचा फोटो आहे मित्रांनो. आणि यात्रेमध्ये मी स्वतः तुमच्यासोबत असेल, तुमची व तुमच्या कुटुंबाची पूर्ण काळजी मी चारधाम यात्रेमध्ये घेणार आहे, है ना. तर माझ्यावर विश्वास असेल तर नक्की लवकर लवकर बुकिंग करा, मग तुमचं यात्रा रजिस्ट्रेशन पूर्ण होईल आणि आपल्याला चारधाम यात्रा पूर्ण करता येईल. धन्यवाद. जय भोले बाबा. हर हर महादेव. महादेव तुम्हा सर्वांच्या इच्छा आकांक्षा लवकर पूर्ण करो. सुख समृद्धी आणि भरभराटी तुम्हाला भोले बाबा देवो. हर हर महादेव.